आजकाल तुम्ही जर न्यूज चॅनल्स बघितली तर सगळीकडे राजकीय बातम्यांनी स्पेस व्यापायला सुरुवात केली आहे हे तुमच्या लक्षात येईल. अजून एका महिन्याभरात तर मग टीव्हीवर किंवा सगळीकडे राजकीय बातम्याच दिसतील. कारण सोपं आहे, तोंडावर आलेली Vidhansabha निवडणूक आणि याच बातम्यांमधून मग नरेटिव्हचे खेळ खेळले जातील. बातम्यांमध्ये मग मसाला येण्यासाठी तुल्यबळ सामना, चुरशीची लढत, जोरदार कमबॅक अशा शब्दांनी अनेक मतदारसंघात अगदी एकतर्फी मॅच असली तरीही रंगत निर्माण केली जाईल. थोडक्यात प्रेक्षकांना खिळवून ठेवण्यासाठी चॅनल्सकडूनच एक स्टोरी क्रिएट केली जाईल. काही जण यालाही नरेटिव्हचाच भाग म्हणतात, तर काही नरेटिव्ह चॅनल स्वतः तयार करत असतात, तर काहींचा असा आरोप असतो की या नरेटिव्ह मागे आर्थिक हितसंबंधही असतात. थोडक्यात काय तर ज्या प्रकारे आपल्या पुढे बातम्या येतात त्याची तीव्रता आणि त्याचं एक्झॅक्ट मिनिंग यात बरीच तफावत असू शकते. ते कसं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. हे fake narrative तयार केल्या जाण्याची राजकीय पुढाऱ्यांनाही पूर्ण कल्पना असते बरं. नुकतंच इंस्टाग्राम स्क्रोल करत असताना एक व्हिडिओ माझ्या समोर आला. व्हिडिओ होता उपमुख्यमंत्री devendra fadnavis आंचा. एका प्रसिद्ध पत्रकाराने फडणवीसांना प्रश्न विचारला, समरजित सिंह घाटगे पक्ष सोडून जात आहेत, हर्षवर्धन पाटील पक्ष सोडण्याची भाषा करतायत, याचा रेफरन्स देऊन भाजपचा चिरेबंदी वाडा आता तेवढा चिरेबंदी राहिला नाही का असा प्रश्न विचारला. त्यावर मग प्रत्युत्तर देताना, आम्ही जेव्हा विरोधी पक्षातले लोक घेतले तर आम्ही पक्ष फोडे आणि आमच्याकडून विरोधी पक्षात कोणी गेले तर वाडा चिरेबंदी नाहीये अशी दुटप्पी भूमिका घेतली जाते, असा एक सणसणीत रिप्लाय पत्रकार महाशयांना दिला गेला. महत्वाचं म्हणजे जसं आमच्यातले काही लोक तिकडे जातात तसंच तिकडचेही लोक आमच्याकडे येतात असंही फडणवीस म्हणाले. गेल्या महिन्याभराचाच विचार केल्यास जसं समरजित घाटगे, पिंपरी चिंचवडचे अजित गव्हाणे असे आमदारकीसाठी इच्छुक असणारे नेते शरद पवारांकडे आले, तर त्याचवेळी झिशान सिद्दीकी, जितेश अंतापूरकर असे सिटिंग आमदार काँग्रेसची पर्यायाने महाविकास आघाडीची साथ सोडून गेले. जितेश अंतापूरकर यांनी तर भाजपात प्रवेशही केलाय. आता या घटनेचं मीडिया परसेप्शन सेम असायला हवं होतं, म्हणजे कागलमध्ये इच्छुक असलेले समरजित सिंग घाटगे गेले तर नांदेडचे सिटिंग आमदार भाजपात आले, पण परसेप्शन काय झालं तर यात भाजपलाच धक्के बसतायत. लोकांसमोर sharad pawar पुन्हा कसे जोशाने पक्ष उभारतायत असं चित्र निर्माण केलं जात आहे. त्यामुळे सध्या तरी समसमान स्थिती असताना भाजप बॅकफूटवर आणि महाविकास आघाडी पुढे असं चित्र का निर्माण होत आहे? नक्की परसेप्शनच्याच गेममध्ये भाजप मागे का पडतंय? तर भाजपात इन्कमिंग जोरात आहे. तरी जेव्हा जेव्हा sharad pawar कोणत्या भाजप नेत्याला पक्षात घेतायत किंवा त्याच्याशी चर्चा करतायत त्याची मोठी बातमी होते. याचं कारण म्हणजे sharad pawar पक्षप्रवेशाचा करत असलेला मोठा इव्हेंट. sharad pawar आपला पूर्ण राजकीय अनुभव पणाला लावून राजकारण खेळताना दिसतायत. अशा वेळी sharad pawar असेच चेहरे निवडताना दिसतात ज्यांची चर्चा होऊ शकते. त्याचबरोबर आपल्या पक्षात येणाऱ्यांची संख्या मर्यादितच असणार आहे हेही sharad pawar जाणून आहेत.
अशा वेळी मग जे चेहरे येत आहेत त्यांना पक्षात घेताना ते ग्रँड इव्हेंट करताना दिसतात. लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटलांच्या बाबतीत शरद पवारांनी तेच केलं होतं. जवळपास आठवडाभर मोहिते पाटलांच्या पक्षप्रवेशाच्या बातम्या प्राईम टाइममध्ये लागत होत्या. त्यानंतर जेव्हा पक्षप्रवेशाची वेळ आली तेव्हा पहिला मोठा इव्हेंट जयंत पाटील यांच्या उपस्थितीत झाला. त्यानंतर निवडणुकीच्या प्रचारादरम्यान sharad pawar मोहिते पाटलांच्या घरी गेले, तेही पूर्ण मीडियाच्या झगमगाटात. आणि मग अकलूजमध्ये एक भव्य सभा घेत अक्षरशः मोहिते पाटलांच्या तुतारी हातात घेण्याचा इव्हेंट करण्यात आला. हेच समरजित सिंग घाटगे यांच्या बाबतीतही झालं. पहिली कार्यकर्त्यांची सभा म्हणून एक मोठी सभा घेण्यात आली. या सभेला जयंत पाटील उपस्थित राहिले. त्यानंतर पक्षप्रवेशासाठी एक वेगळी सभा कागलमध्ये ठेवण्यात आली. सभेच्या आधी शरद पवारांनी घाटगेंच्या घरी भेट दिली. जेव्हा एखादा नेता पक्षात येणाऱ्या नेत्यांच्या घरी भेट देतो तेव्हा त्या दोन्ही घराण्यांचे संबंध राहिलेत असा मेसेज देण्याचा प्रयत्न केला जातो. मीडियातही मग जुन्या स्टोऱ्या उकरून दोन्ही घरांचा पूर्वापार कसा संबंध होता याची माहिती दिली जाते. त्यामुळे हा पक्षप्रवेश एक नॅचरल अलायन्स असल्याचं परसेप्शन क्रिएट होतं. या कौटुंबिक भेटीनंतर कागलमध्ये पुन्हा शरद पवारांनी मोठी सभा घेतली आणि समरजित सिंग घाटगे यांच्या पक्षप्रवेशाचा जवळपास दोन एक आठवडे चालणारा इव्हेंट पार पडला. या काळात उमेदवारांची ताकद किती आणि संपूर्ण कोल्हापुरात पवारांची ताकद कशी जास्त आहे अशा बातम्या झाल्या. थोडक्यात गेल्या दोन निवडणुकांपासून आमदारकीसाठी तयारी करणारे समरजित घाटगे यांचा पक्षप्रवेश एवढा ग्रँड करण्यात आला की त्यांना थेट नेतेपदच देऊन टाकण्यात आलं. या उलट अशोक चव्हाण यांच्या भाजप पक्षप्रवेशाकडे बघता येईल. ऐन निवडणुकीच्या तोंडावर पक्षप्रवेश होणार होता. अशावेळी एक माजी मुख्यमंत्री ज्यांचे वडील हे मुख्यमंत्री राहिलेत, सोबतच नांदेडसारख्या जिल्ह्यात ज्या नेत्याचं अनेक वर्ष एक हाती वर्चस्व राहिलंय अशा नेत्याचा पक्षप्रवेशाचा ग्रँड इव्हेंट भाजपला करता आला असता. जरी राजकारण सध्या शिखरावर नसलं तरी स्थानिक लेवलला वातावरण निर्मिती करून अशोक चव्हाण यांच्या पक्षप्रवेशाचं एक वेगळं भांडवल तयार करता आलं असतं. मात्र अशोक चव्हाणांचा पक्षप्रवेश अत्यंत घाईत उरकण्यात आला. काही माध्यमांच्या बातम्यांनुसार अगदी चोवीस तासात त्यांचा पक्षप्रवेश ठरवण्यात आला. तेही मुंबईच्या पक्ष कार्यालयात पत्रकार परिषदेत एका टिपिकल पुढारीप्रमाणे पक्षप्रवेश झाला. त्यामुळे एवढा लो आणि घाईत पक्षप्रवेश घेतल्याने चव्हाण दबावामुळे भाजपात गेलेत का असं नॅरेटिव्ह सेट करायला वाव मिळाला. थोडक्यात जरी इव्हेंट करण्यात भाजपचा आजवर हातखंडा राहिला असला तरी सध्या मात्र पवार इव्हेंट मॅनेजमेंटमध्येच भाजपला मागे टाकतायत. भाजप भक्कम असली तरी एखाद दुसऱ्या पक्षप्रवेशाने भाजप कमजोर झाली असं परसेप्शन होण्यामागचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे डेव्हिड वर्सेस गोलिथ सिंड्रोम. अगदी बायबल पासून चालत आलेली ही गोष्ट आहे, ज्यामध्ये गोलिथ या महाकाय योद्ध्याचा डेव्हिड या शेतकऱ्याच्या मुलाने पराभव केला. अनेक शाळांमध्ये ही गोष्ट सांगितली जाते. एका महाकाय योद्ध्याचा एक सामान्य माणूस पराभव करतो ही गोष्ट आपल्यालाही भावते. मात्र लोकांच्या याच मानसिकतेचा फायदा घेत अनेकदा एक गोष्ट उभी देखील केली जाते, विशेषतः मीडियात, ज्यामध्ये एका सत्तेतल्या पक्षाला मोठं दाखवलं जातं तर विरोधकांना सत्तेच्या शिवाय लढणारे अंडरडॉग म्हणून पुढे आणलं जातं.
त्यामुळे मग लोकांच्या मनातही या स्टोरीचा शेवट डेव्हिड वर्सेस गोलियथ सारखाच व्हावा असं चित्र निर्माण होतं. सोपं करून सांगायचं झाल्यास भाजप सध्या मोठा पक्ष आहे. देशात सलग तीन वेळा सत्तेत आहे. अनेक एजन्सीच्या माध्यमातून भाजप दबावाचं राजकारण करत असतो असं चित्र आहे. मात्र त्याचवेळी sharad pawar हे ऐंशी वर्षांचे, त्यात त्यांचा पक्ष गेला तरीही ते याही वयात लढतायत. मागच्या दोन दिवसात तर त्यांच्या अनवाणी चालण्याच्या बातम्याही झाल्यात. त्यामुळे मग भाजपच्या विरोधात sharad pawar डेव्हिड असल्याचं चित्र बऱ्याचदा निर्माण केलं जातं. ही गोष्ट लोकांच्या सायकीतच फिक्स असल्याने जनताही अशा गोष्टींना स्वीकारू लागते, ज्यामुळे अनेक भागात एकतर्फी सामना असतानाही पवार भाजपच्या बरोबरीने येऊन बसतात. पवारांना अगदी माजी आमदार किंवा इच्छुक उमेदवारांची साथ मिळणंही सेलिब्रेट केलं जातं. तर त्याचवेळी भाजपला साथ दिल्यास, भाजपमध्ये पक्षप्रवेश झाल्यास पक्षफोडीचा त्यांच्यावर आरोप होतो. त्यामुळे जरी फडणवीस याला दुटप्पीपणा म्हणत असले तरी नरेटिव्हच्या लढाईत भाजपला या दुटप्पीपणाच्या पलीकडे जाऊन काम करावं लागणार आहे. लोकसभा निवडणुकीत चुकीचं नरेटिव्ह पसरवल्याने आमचा पराभव झाला असं फडणवीस म्हणाले होते. अशावेळी Vidhansabha निवडणुकीनंतरही पुन्हा सेम कारण सांगायचं नसल्यास भाजपला या नरेटिव्हच्या गेमवर काम करावं लागणार, एवढं मात्र नक्की. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.